मार्गाव वार्ता न्यूज चॅनल ताच्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मार्गाव वार्ता रोहो बँक सात कोटी रुपयाच्या घोटाळा प्रकरणात आमदार राजू तोडसाम यांनी विधानसभेत लावली लक्षवेधी काही काळा पैसा पांढरा करण्याच्या हेराफेरीमध्ये मुख्य आरोपींना शोधण्यासाठी आमदार राजू तोडसाम यांनी विधानसभेत लक्षवेधी लावून मुख्य आरोपीच्या अटकेची के के मागणी केली आहे केळापूर तालुक्यातील बेरोजगार तरुणांना एमआर जी एस च्या नावाखाली फुल थाफा देऊन बँक अकाउंट काढायला लावले व यामध्ये सात कोटी रुपयांची हेराफेरी झाली

केळापूर तालुक्यातील जवळपास दहा ते बारा गावांमध्ये मयूर चव्हाण नावाच्या व्यक्तीने एम आर जी एच्या ना नावाने एक नवीन खाते काढून ज्या पोरांनी कधी खातं काढलं नव्हतं अशा पोरांच्या नावाने नवीन खातं काढलं खातं काढल्यानंतर त्यांचे खाते पासबुक ए टी एम आणि सर्वच्या सर्व डॉक्युमेंट त्यांनी मयूरने आपल्या जवळ ठेवले अध्यक्ष महोदय ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरली यामध्ये पोलीस विभागाचे काही अधिकारी आणि बँकेचे काही अधिकारी या शंभर कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये समावेश आहे अध्यक्ष महोदय जर मयूर चव्हाण आणि मनोहर राठोड या दोघांनी मिळून नवीन खाते काढले आणि हे खाते काढल्यानंतर काही लोकांनी त्या खात्यातले पैसे परस्पर काढले आणि काढल्यानंतर ही घटना जवळपास सहा जुलैला पोलीस खात्यात तक्रार दाखल केली एक पहिली तक्रार चार जुलैला केली परंतु माझी विनंती अध्यक्ष मोदय हो की एक तारखेला एस डी पी ओ कार्यालयामध्ये ए पी ए पोलीस कर्मचारी घोटेकर आणि सिंगे अशा तीन कर्मचाऱ्यांनी मिळून एस डी पी ओ कार्यालयामध्ये या दोन लोकांना बोलवलं श्रीकांत कर्दपार आणि त्याच्या सहकार्याला आणि विचारलं की तुमच्या खात्यामध्ये जे पैसे जमा झाले ते पैसे जर तुम्ही परस्पर परत नाही केले तर तुम्हाला आम्ही जिवेने मारू अशा प्रकारची धमकी प्रश्न घ्या अध्यक्ष महोदय हा अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष महोदय जवळपास दीडशे पोरांच्या नावाने नवीन अकाउंट काढले अध्यक्ष म्हणजे या पोरांचा काहीही घेणे घेण्यात यामध्ये माझी विनंती अध्यक्ष महोदय विनाकारण त्या पोरांना गोवण्यात आलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले यामध्ये असलेला जो आहे यामध्ये मयूर चव्हाण भद्रावती येथील राहुल शेडमाके आणि अल्ताफ आबदानी हे भद्रावतीचा व्यक्ती आहे आणि यासोबतच ललित गजबे नावाचा यवतमाळचा जो दलाल आहे या दलालाने त्या नव्वद लाख रुपये परस्पर काढल्याच्या घटनेहून ही घटना उघडकीस आली अध्यक्ष महोदय ही अतिशय गंभीर घटना अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने बँकेला जर एक लाख रुपये काढायचे असेल तर दहा वेळा विचार करते अध्यक्ष महोदय एका किरण राठोडच्या नावा किरण राठोडच्या अकाउंटमधून एक कोटी सोळा लाख रुपये काढले अध्यक्ष मोदय बँकेच्या अधिकाऱ्याच्या यामध्ये हात नक्की अध्यक्ष मोदय परंतु आजपर्यंत पोलिस विभागाने त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांनी कुठल्याच प्रकारची कारवाई केली अध्यक्ष मोदय माझी विनंती अध्यक्ष मोदय या माध्यमातून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी केवळ बँक मॅनेजर जबाबदार अध्यक्ष मोदय जर शंभर करोडपेक्षा मोठा घोटाळा जर या ठिकाणी झाला पंधरा खात्यांमध्ये जवळपास सात कोटीपेक्षाही जास्त पैसा या ठिकाणी काढण्यात आला अध्यक्ष मोदय माझी विनंती अध्यक्षमध्ये या माध्यमातून ज्या मुलांचा कुठलाच संबंध नाही त्या पोरांमध्ये त्यांना दोषमुक्त करणार का माझा पहिला प्रश्न आहे दुसरी महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय या बँकेमध्ये या बँकेमध्ये डॉर्मिट अकाउंट काढण्याचा अधिकार बँकेला आहे या बँके या अकाउंटच्या माध्यमातून काही घोड करण्याचं काम बँकेचे कर्मचारी करतात बँकेवर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण अध्यक्ष मोदय मला आपल्या माध्यमातून अध्यक्षमध्ये विनंती आहे मान्य मुख्यमंत्र्यांना की बँकेवर अशा प्रकारच्या घोटाळ्या करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अशा प्रकारचे घोटाळे करणारे जे काही दलाल असतील कॉन्ट्रॅक्टदार असतील यांच्यासाठी एक विशिष्ट धोरण सरकार निश्चित करणार आहे का अशी या ठिकाणी अध्यक्ष मधोय अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष प्लीज प्रश्न विचारा प्रश्न दोन